स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. स्वातंत्र्याचा हुंकार भरण्या जन्म झाला तुझा, रचली रचना जयोस्तुते तू मा भारतीची पूजा. स्वातंत्र्याचा हुंकार भरण्या जन्म झाला तुझा, रचली रचना जयोस्तुते तू भारत मातेची पूजा. हिंदुत्व तुझे प्रखर जाणू मी, नको जाती ना पंथा, जो मानेल भारताला माता तोची हिंदू खरा. शब्द तुझे आव्हान मानिले गुलामी तोडण्या झिंजा, उधळून टाकूया राजवट ते स्वतंत्र करण्या देशी. काळ्या पाण्याचे तेज उमगले पेटते प्रत्येक श्वासा, त्यागाची ती ज्वाला आजही सडते सावरकरा. सोपे तर मुळीच नाही हिंदू म्हणून जगणे, राष्ट्ररक्षेच्या यज्ञामध्ये आहुती म्हणून पडणे, राष्ट्रसेवेच्या कार्यामध्ये पुढे पुढे करणे आणि अहिंदू म्हणून जर स्वर्ग मिळे तर पत्करावे मरणे. शब्द तुझे सांगतो या नव्या पिढीला ताणून, आणि ऐक जरा पिढी तू हे शब्दांचे मोल जाणून, की म्हणतात सावरकर, हे अथांग हिंदू सागरा उठ जरा तू ज्वार हो, उसळू दे लाटा तुझ्या अविभंग तू अपार हो, वीर रक्त सांडण्या उसळू दे पातार हे, स्वतंत्र देश राखण्या संस्कृती आधार हो.